Star Pravah Puraskar 2025 सोहळा सुरू झालेला आहे. Red Carpet वर आपण आहोत आणि आपल्यासोबत एक सुंदर अशी गोड अभिनेत्री, खरंच ती लाल परी आहे. तुझं स्वागत आहे Telly Gappaमध्ये. खूप सुंदर दिसतेस. पहिले तर तू कशी आहेस?
Thank you so much.
बरं, एवढा छान लुक करून आली आहेस, लुक बद्दल काय सांगशील?
नेहमी मी ट्रेडिशनल वेअर करते, तर यावेळी मी ठरवलं होतं की छान वेगळं काहीतरी करूया, सो मी तो प्रयत्न केला आहे.
खरंच खूप छान प्रयत्न झालाय. <laughs> मला मालिकेबद्दल विचारायला आवडेल. इतकी नामांकनं मिळालेली आहेत, काय वाटतंय, रात्री कल्ला होणार आहे अवॉर्ड्स?
कल्ला तर व्हायलाच पाहिजे आणि कुठल्याही स्टारच्या मालिकेला पुरस्कार मिळाला तर आनंदच आहे, कारण स्टारच्या सगळ्याच मालिका उत्तम आहेत.
हो,
पण माझी इच्छा आहे घरोघरी मातीच्या चुलीला मिळावं.
आणि नक्कीच मिळतील. पुरस्कार सोहळा आहे, तर माझा प्रश्न असा आहे की तुला तुझ्या आयुष्यातला पहिला पुरस्कार मिळाला होता, तो आठवतोय का? त्यावेळेची आठवण आणि किस्सा.
नाही, खरंच नाही आठवत आहे मला.
बरं, ऍक्टिंग क्षेत्रात?
मला शाळेत असताना मिळालं होतं.
बर.
छोटीशी ट्रॉफी मिळाली होती. डान्स आम्ही केला होता, आमचा ग्रुप आला होता तिसरा, तर त्यात सगळ्यांना ट्रॉफी मिळाली होती छोटी छोटी.
अरे ट्रॉफी, हो. बरं, मालिकेबद्दल थोडंसं काही सांगशील? काय पुढे बघायला मिळणार आहे ट्विस्ट वगैरे?
मालिकेत तर खूप ट्विस्ट अँड टर्न्स आहे आणि बघूया आता लवकरच आम्हाला काय करायला मिळतंय. So let's see.
Yes, thank you so much.
Thank you, thank you so much.